आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे तेरा मार्च दोन हजार पंचवीस, वार आहे गुरुवार आणि उद्या आहे होलिका पौर्णिमा. तर हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आत्तापर्यंत जे काही अडचणी, समस्या, संकट आपल्या आयुष्यामध्ये आहेत त्या सगळ्या अडचणींचा किंवा वाईट शक्तींचा नाश होऊन किंवा त्या वाईट शक्ती दूर होऊन पुढील वर्ष जे आहे ते आपल्याला सुखसमृद्धीचं, आरोग्याचं, त्याचबरोबर भरभराटीचं जावं यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. जी होळी आपण आपल्या अंगणामध्ये दारासमोर पेटवत असतो, दहन करत असतो, तर त्यामध्ये अनेक वाईट शक्तींचा, नकारात्मक ऊर्जेचा नाश व्हावा आणि आपल्या घरामध्ये नेहमी सुखसमृद्धी यावी, भरभराट यावी, लक्ष्मीने वास करावा, हा चांगला हेतू असतो. होळीच्या पवित्र अग्नीमध्ये या वाईट ज्या काही गोष्टी आहेत, वाईट ज्या काही नजरदोष आहेत त्या सगळ्या जळून खाक व्हाव्यात आणि आपल्या घरामध्ये नेहमी चैतन्य यावे, लक्ष्मीने वास करावा आणि आपल्या घरावरचे सगळे नजरदोष, आपल्या कुटुंबातील सदस्यांवरच्या सगळ्या अडचणी, समस्या दूर होऊन आपल्या घरामध्ये सुख, समाधान, शांती नांदावी, हाच चांगला हेतू या होळीच्या दहनामागे असतो. बघा, या दिवशी होळीच्या रात्री केलेले उपाय अत्यंत प्रभावी ठरतात, त्यामुळे आपल्याला हे उपाय करायचे आहेत. आणि एक जी मी वस्तू सांगणार आहे ती प्रत्येकाने जळत्या होळीमध्ये टाकायची आहे. ही जर वस्तू आपण होळीमध्ये टाकली तर येणारं वर्ष आपल्याला सुख समृद्धीचं तर जातच, शिवाय अनेक आपल्या आयुष्यामध्ये असलेले ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही संकट आहेत, आपल्या कुटुंबातील सदस्यांना ज्या काही गोष्टींचा त्रास होतोय तो देखील दूर होतो आणि नक्कीच आपण प्रत्येक कामामध्ये यशस्वी होतो आणि आपलं जी रखडलेली कामं आहेत, अडकलेली कामं आहेत ती पण मार्गी लागतात, असा हा उपाय आहे. त्यामुळे ही वस्तू न विसरता प्रत्येकाने पेटत्या होळीमध्ये टाकायची आहे. तर कुठली ती वस्तू आहे मी तुम्हाला सांगणार आहे, दोन उपाय सांगणार आहे, दोन्हीही तुम्ही करायचे आहेत. बघा, ज्यांना काही अडचणी आहेत, समस्या आहेत, घरामध्ये खूप सारे प्रॉब्लेम सुरू आहेत, अडचणी सुरू आहेत, काहीही व्यवस्थित नाही किंवा आर्थिक प्रगती होत नाही आहे, व्यवसाय व्यवस्थित चालत नाही आहे किंवा सततचं आजारपण आहे किंवा भांडण तंटे आहेत, नवरा बायकोंचं एकमेकांशी पटत नाही आहे, नात्यामध्ये सामंजस्य नाही आहे किंवा मग आणखीन बरेचसे प्रॉब्लेम सुरू आहेत, कर्ज आहे, अजून नोकरीमध्ये बढती नाही आहे किंवा आणखीन काहीही तुमच्या अडचणी असतील तरी देखील तुम्ही हे दोन्हीही उपाय करायचे आहेत. आणि काहीही अडचणी नाही आहेत, सगळं व्यवस्थित चालू आहे, पण बघा येणाऱ्या काळामध्ये आपल्याला अडचणी किंवा संकट आपल्या कामांमध्ये येऊ नये आणि येणाऱ्या काळामध्ये अधिकाधिक आपली प्रगती व्हावी यासाठी देखील तुम्ही हा उपाय करायचा आहे. दोन्हीही उपाय अतिशय प्रभावी आहेत, सगळ्यांनी करायचे आहेत, अतिशय सोपे आणि साधे उपाय आहेत. तर पहिला उपाय जो आहे तर बघा, उद्या आहे होलिका पौर्णिमा.
तर आपल्याला आपल्या अंगणासमोर होळी ही पेटवायची असते. प्रत्येकाने अवश्य ही होळी पेटवायची आहे. आणि बघा, प्रत्येकाला समजा स शक्य नाही आहे दारासमोर पेटवणं, फ्लॅट सिस्टीम आहे किंवा काही प्रॉब्लेम आहे, तर बघा होळीमध्ये ही वस्तू प्रत्येकाने टाकायची आहे. जरी तुम्ही म्हणजे सोसायटी आहे तुमची, एकत्रच होळी पेटवलेली आहे, काही हरकत नाही, पण या वस्तू मात्र तुम्ही अवश्य टाकायच्या आहेत, हे लक्षात घ्या. आपण आपल्या चांगल्यासाठी, आपल्या प्रगतीसाठी करतोय, त्यामुळे कुठल्याही प्रकारची भीती मनामध्ये न बाळगता या वस्तू तुम्ही अवश्य होळीमध्ये टाका. आपल्या घरासमोरच असावी होळी आणि त्यामध्येच उपाय करावा असं काहीही नाही. सामूहिक होळी जे असते, मंदिरांसमोर असतात होळ्या किंवा मग आपल्या सोसायटीची असते, तिथे तुम्ही उपाय केला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. पण न विसरता आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या कुटुंबातील सदस्यांसाठी, स्वतःसाठी हे दोन उपाय नक्की करा. तर बघा, पहिला उपाय मी तुम्हाला सांगते, एक चांगला नारळ उद्या आणायचा आहे. तुम्ही हा नारळ आणताना चांगला पाणीदार नारळ आणायचा आहे. पाणी सुकलेला किंवा पाणी नसलेला नारळ घेऊ नका, किंवा कोणी तुम्हाला ओटीमध्ये दिलेला आहे, सत्काराचा नारळ आहे, तो नारळ देखील वापरू नका. होळीसाठीच तुम्ही वेगळा असा नारळ विकत आणा, उद्या स्वतःच्या पैशाने विकत आणा. होळी पेटवल्यानंतर आता आपल्याला हा उपाय करायचा आहे. होळी पेटवलेली जिथे असते तर काय करायचं आहे, हे तिथे हे घेऊन जायचं आहे. तुम्हाला नारळ लागणार आहे, त्याचबरोबर दोन विड्याची पानं लागणार आहेत. नागवेलीची पानं जी असतात आपण पूजेसाठी वापरतो ती आणायची आहेत. पानं चांगली असावीत, किडलेली नसावी, छान हिरवीगार पानं बघून घ्या. ती दोन पानं फक्त आपल्याला लागणार आहेत. तर बघा, हातामध्ये आपल्याला काय करायचं आहे, नारळ घ्यायचा आहे. जो आपण नारळ घेतलेला आहे त्यावरती दोन विड्याची पानं जी आहेत ती ठेवायची आहेत, म्हणजे जोडपान ठेवायचं आहे. आता त्यावरती पाच लवंगा ठेवायच्यात. लवंगा चांगल्या असाव्यात, व्यवस्थित फूल असावं, अशाच लवंगा तुम्ही पाच मोजून घ्या आणि पाच काळे मिरे ठेवायचे आहेत. त्यानंतर त्यावरती पाच कापराचे तुकडे ठेवायचे आहेत त्या पानावरच. ज्या पानावरती पाच आपण लवंगा ठेवल्यात, पाच काळे मिरे ठेवलेले आहेत, त्यावरच आपल्याला पाच कापराचे तुकडे ठेवायचे आहेत. तुम्ही कुठलाही कापूर वापरा. आता काय करायचं आहे बघा, आपल्या घरातील प्रत्येक भिंतीला तो नारळ जो आहे, ज्यावरती आपण हे सगळं साहित्य ठेवलेलं आहे, तो फक्त आपल्याला स्पर्श करायचा आहे. हॉलची भिंत असेल किंवा बेडरूमची असेल, फक्त टॉयलेट बाथरूमचा एरिया सोडून सगळ्या भिंतींना स्पर्श करायचा आहे. मुख्य दरवाजापाशी यायचं आहे. मुख्य दरवाजावरून तुम्हाला तीन वेळा हा नारळ जो आहे, ज्यावरती साहित्य ठेवलं आहे सगळं, तो उतरवायचा आहे. लक्षात घ्या, कापूर पेटवायचा नाही, तसाच ठेवायचा. आणि जिथे होळी पेटवलेली आहे तिथे जायचं आहे आणि होळीभोवती तुम्हाला पाच प्रदक्षिणा मारायची आहे आणि ओम होलिकायै नमः या मंत्राचा जप करायचा आहे प्रदक्षिणा मारत असताना. आणि पाच प्रदक्षिणा झाल्या त्यानंतर आपल्याला हे हातामध्येच ठेवायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे होलिका मातेला, माझ्या घरामध्ये ज्या काही नकारात्मक ऊर्जा आहेत त्या सगळ्या जळून खाक होऊ देत, नष्ट होऊ देत. माझ्या घराची, माझ्या मुलाबाळांची, माझ्या पतीची दिवसेंदिवस प्रगती होऊ देत. ज्या काही अडचणी त्यांच्या मार्गामध्ये येत आहेत त्या सगळ्या तुझ्या पवित्र अग्नीमध्ये जळून खाक होऊ देत आणि नेहमी भरभराट आणि सुखसमृद्धी माझ्या घरामध्ये येऊ देत, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे, कुलदेवांचं स्मरण करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हा जो नारळ आहे आणि जे पान आहे त्यावर आपण साहित्य ठेवले ते व्यवस्थित होळीमध्ये आपल्याला टाकायचं आहे. हा उपाय सगळ्यांनी करायचा आहे. या उपायामुळे वर्षभर आपल्या घराला कुठल्याच प्रकारचे नजरदोष होत नाही आणि जरी नजरदोष झालेले असतील, काही नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश केलेल्या असतील तरी त्या देखील दूर होतात. ज्या काही अडचणी, संकट आपल्या मागे लागलेले आहेत, मुलांच्या मागे आहेत किंवा पतीच्या मागे काही अडचणी लागलेल्या असतील त्या देखील दूर होतात. प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे. पुढील वर्ष आपल्याला सुखसमृद्धीचं जावं यासाठी. आता बघा दुसरा उपाय काय आहे, तो पण सर्वांनी करा. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने अखंड वास करावा, पैशाच्या अडचणी राहू नयेत, नेहमी आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदावी, आरोग्य राहावं यासाठी सगळ्यांनी हा उपाय करायचा आहे. यासाठी पाच कणकेचे दिवे बनवायचे. उद्या होळी पौर्णिमेला तुम्ही कणकेचे दिवे बनवा, त्यामध्ये हळद टाका, फक्त मीठ आपल्याला टाकायचं नाही. हळद टाकून पाच मध्यम आकाराचे दिवे बनवायचे आहेत. प्रत्येक दिव्यामध्ये वात टाकायची आहे आणि अशा प्रकारे हे दिवे जे आहेत तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायचे आहेत, प्रज्वलित करायचे आहेत. प्रत्येक दिव्यामध्ये एक एक लवंग टाकायची आहे आपल्याला, लक्षात घ्या. आणि अशा प्रकारे हे पाचही दिवे आपल्याला होळीच्या जवळ घेऊन जायचे. जिथे तुम्ही होळी पेटवलेली आहे किंवा आहे सोसायटीची होळी आहे तिथे घेऊन जायचे आहेत. तुम्हाला पुन्हा होळीभोवती पाच प्रदक्षिणा मारायच्यात. मग आता बघा काय करायचं आहे, पहिल्यांदा होळीपाशी जायचं आहे, दिवे हातात घ्यायचे आहेत, आपलं तोंड पूर्वेला येईल अशा पद्धतीने तुम्हाला उभं राहायचं आहे. होळी मातेला प्रार्थना करायची आहे, वर्षभर अखंड लक्ष्मी माझ्या घरामध्ये नांदू दे, जी काही अलक्ष्मी आहे ती दूर होऊ देत आणि नेहमी घरामध्ये सुखसमृद्धी, भरभराट, ऐश्वर येऊ देत, आमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. दिवसेंदिवस माझ्या घराची, कुटुंबाची प्रगती होऊ देत आणि तुमच्या कुलदेवीचं, कुलदेवांचं स्मरण तुम्हाला तिथे अवश्य करायचं आहे. प्रदक्षिणा मारायची. प्रत्येक प्रदक्षिणा मारल्यानंतर ओम होलिकायै नमः असं म्हणत तुम्हाला प्रत्येक दिवा जो आहे, एक दिवा त्या होळीच्या अग्नीमध्ये टाकायचा. पुन्हा दुसरी प्रदक्षिणा मारताना पण ओम होलिकायै नमः असं म्हणत तुम्हाला दुसरा दिवा त्या अग्नीमध्ये टाकायचा आहे. असं करून तुम्हाला पाचही दिवे त्या होळीमध्ये टाकायचे आहेत.
आणि पाचही दिवे टाकल्यानंतर थोडंसं तूप आणि जे साखर आहे ते आपल्याला त्या होळीमध्ये एक चमचाभर तूप आणि एक चमचाभर साखर शेवटी टाकायची आहे. म्हणजेच काय तर तुपाची आणि साखरेची आहुती त्यामध्ये द्यायची आहे. एवढं करायचं आहे. बघा, दोन्ही उपाय अत्यंत प्रभावी आहेत. आपल्या आपल्याला येणारं वर्ष सुख समृद्धीचं भरभराटीचं जावं यासाठी हे दोन्हीही उपाय प्रभावी आहेत. प्रत्येकाने करा. जो पहिला उपाय आहे तो देखील करायचा आहे आणि दुसरा कणकेच्या दिव्यांचा उपाय पण सर्वांनी करायचा आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय उद्या होळी पौर्णिमेला करता येईल. होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.